अकोल्यात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे पोलीस अधीक्षक श्री चांडक यांच्या शुभहस्ते शुभारंभ. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या शुभहस्ते हिरवी झेंडी दाखवून मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा शुभारंभ करण्यात आला. सदर व्हॅन ही भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कार्यान्वित करण्यात आली असून गुन्ह्यांच्या तपासासाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देणारी ही विशेष सेवा ठरणार आहे. प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा अमरावती येथून पोलीस अधीक्षक कार्यालय अकोलाकरिता वाहन क्रमांक एम एच बारा वाय डी नव्याण्णव अडुसष्ट ही फॉरेन्सिक व्हॅन प्राप्त झाली आहे. सदर व्हॅन सुरुवातीला उपविभागीय अधिकारी अकोला यांच्या अधिपत्याखाली कार्यान्वित राहणार असून इतर वाहने प्राप्त होईपर्यंत ही सेवा संपूर्ण जिल्ह्यासाठी अकोला शहर व ग्रामीण उपलब्ध राहील. यासोबतच आवश्यक किट्स, रसायने व इतर वैज्ञानिक साधन सामग्री उपलब्ध करून देण्यात आली असून फॉरेन्सिक तज्ज्ञ, वैज्ञानिक सहाय्यक, वाहन चालक व प्रयोगशाळा परिचर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकोला सहसंपादक रणजित मस्के.